आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सकाळपासून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती जी अभूतपूर्व वाहतूक कोंडी झालेली होती ती अद्यापही तशीच आहे. आणि नेमके आता या ठिकाणी हा जो टँकर आहे तो काढायला किती वेळ लागेल, कशा पद्धतीनं काम सुरू आहे, युद्ध पातळीवरती पोलीस कसे तैनात आहेत, या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात. आपल्या सोबत हायवे सुरक्षेचे एस पी तानाजी चिखले जोडले गेलेले आहेत. तानाजी सर, नेमके अपडेट काय आहेत आता?
आता या ठिकाणी जो पलटी झालेला टँकर आहे, ज्यामध्ये प्रोपेलन हा जो ज्वालाग्रही गॅस या ठिकाणी टँकरमध्ये आहे तो लीक झालेला आहे. तर जी केमिकल एक्सपर्टची जी टीम आली होती आणि बी पी सी एल या कंपनीची जी टीम आली होती त्या दोन्ही टीमनं एकत्रितरित्या बसून विचारविनिमय करून असा निर्णय घेतला की या टँकरमधील जो गॅस आहे तो दुसऱ्या रिकाम्या टँकरमध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर ही प्रक्रिया चालू अशीच ठेवायची आहे की दोन तीन टँकर असे रिकामे टँकरमध्ये भरून तो ज्यावेळेस हा टँकर थोडासा म्हणजे कमी होईल, तो कमी झाल्यानंतर मग हा जो पलटी झालेला टँकर तो उचलायचा आणि त्यानंतर हा बाजूला करून मग त्या ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुरळीत करायची, असा प्रयत्न चालू आहे सध्या.
हम्म. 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 सर, यासाठी साधारण बराच वेळ अपेक्षित आहे आणि आपल्याला माहिती असेल की मुंबई पुणे हायवेवरची वाहतूक ही जवळपास आता वीस बावीस तासांपेक्षा अधिक काळ ठप्प झालेली आहे.
नाही, याकरता आम्ही काय केलेलं आहे, जे मुंबई कॉरिडॉर आहे तो बंद आहे, पण पुणे कॉरिडॉर आहे त्यामध्ये तीन लेन आहेत, त्यातील दोन लेन आम्ही पुणेसाठी वापरतोय आणि एक लेन आम्ही मुंबईसाठी वापरतोय.
हम्म.
तर सध्या वाहतूक ही संथ गतीने चालू आहे. आता त्यानंतर या जे प्रोसेस व्हायला होण्यासाठी जवळजवळ तीन ते चार तासाचा अवधी लागणार आहे.
हम्म.
त्या तीन चार तासानंतर मग ज्यावेळी हे टँकर शिफ्ट होईल त्यानंतर आम्ही हे तिन्ही लेन मुंबई कॉरिडॉरच्या चालू करून एक पुढच्या तीन चार ते पाच तासामध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत होऊन जाईल.
सर, एक सर्वसामान्यांना प्रश्न पडलाय, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती कधीही अपघात झाला तर साधारण दीड दोन तासामध्ये ती वाहतूक सुरळीत होते, क्रेनमधनं तो टँकर सरळ केला जातो आणि तो बाजूला केला जातो. मात्र हा प्रोपिलिन गॅस असलेला टँकर बाजूला करण्यामध्ये काय नेमक्या तांत्रिक अडचणी येत आहेत आणि काय धोके याच्यामध्ये आहेत की आपल्याला वाहतूक थांबवून ठेवावी लागलेली आहे?
नाही, हा कसा आहे, हा अतिशय ज्वालाग्रही हा पदार्थ आहे, वायू आहे. तर रात्री ज्यावेळी घटना घडली त्यावेळी लिकेजचं प्रेशर हे सर्वात जास्त होतं आणि त्या प्रेशरमध्ये काम करणं शक्य होत नव्हतं.
हम्म. हम्म.
त्याकरता ह्या टीम थोडंसं थांबून प्रेशर कमी होण्याची वाट पाहत राहिले आणि त्यानंतर मग थोडक्यात प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा इतर ह्याच्या आधा या आधारे ते लिकेज बंद होण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यामध्ये थोडंसं यश आलं, परंतु पूर्ण यश आलं नव्हतं. त्याकरता मग पुढचा टप्पा म्हणून त्यांनी तो त्यातला गॅस आहे तो रिकाम्या टँकरमध्ये भरून ते आता ट्रान्सपोर्ट करतायत.
सर, आपण जर बघितलं तर इतका वेळ गेलेला आहे, कदाचित इतिहासात पहिल्यांदा अशी वेळ असेल की इतक्या वेळासाठी मुंबई पुणे हायवे आपल्याला बंद ठेवावा लागलेला आहे. अपघाताच्या का मागचं नेमकं कारण काय होतं? वाहतूक म्हणजे चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं, त्याचं काही ड्रंक अँड ड्राईव्ह होतं की आणखी काही त्याच्यामधल्या काही गोष्टी होत्या ज्याचा तपास आता पोलीस करताना दिसत आहेत?
अ, बरोबर आहे. यामध्ये काय झालंय, हा एकदम अ, वळणाचा रोड आहे आणि उताराचा रोड आहे हा.
हं.
त्यामुळं अ, या ठिकाणी अ, आडोशी बोगदा आहे, त्याच्या अ, अगोदरचा भाग आहे आणि या अतिशय तीव्र उताराचा हा भाग आहे.
हं.
त्यामुळं अ, वाहन चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे हा अपघात झाला असं दिसून येत आहे. आणि वाहन चालक सुद्धा म्हणजे ड्रायव्हर सुद्धा हा यामध्ये अ, जखमी झालेला आहे.
सर, दुसरं एक विचारायचं होतं की इतका मोठा हा अपघात झालेला आहे, प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. तुमच्यासारख्या पोलिसांना, सोशल वर्क करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, रोजचे जे चाकरमानी आहेत त्यांना आणि प्रवाशांना प्रचंड मनस्ताप झालाय. या संदर्भात आपण काही कुठला गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे का? एक प्रश्न. आणि दुसरा म्हणजे की आता तुम्ही जनतेला कशा पद्धतीने अपील करताय, कारण की बस पण पुण्यावरनं मुंबईला जाणाऱ्या बंद झालेल्या आहेत, जुना हायवे आहे तो सुद्धा जाम झालेला आहे. मग अशा स्थितीमध्ये प्रवाशांना कोणत्या सूचना तुम्ही करतायत आणि त्यांच्यासाठी कोणत्या अल्टरनेटिव्ह आपण केले गेलेले आहेत?
नाही, यामध्ये आपण अ, जे आहे ते आपल्याला जवळजवळ चार ते पाच तासाचा कालावधी लागणार आहे. फक्त प्रश्न आहे असा आहे की हा अतिशय ज्वालाग्रही पदार्थ असल्यामुळे याला सुरक्षिततेच्या कारणास्तव आपल्याला हा वेळ लागलेला आहे आणि या अनुषंगानं आम्हाला ही वाहतूक अ, म्हणजे थोडीशी थांबवावी लागली होती. तर त्याकरता अ, म्हणजे पर्यायी मार्ग म्हणून आम्ही जुना जो एन एच फोर्टी एट आहे तो जुना रोड आपण चालू क- म्हणजे ऑलरेडी चालू होता, तो क्लिअरन्स देण्यात आलेला आहे.
हं. हं.
आणि त्यानंतर जे अ, इतर जे जड वाहनं आहेत ते आपण यापूर्वीच पाठीमागं एक्सप्रेसवेला न घेता पाठीमागच थांबवण्यात आले आहेत आणि त्याचबरोबर मुंबई नवी मुंबईच्या बाजूला पण जड वाहतूक आपण थांबवण्यात आलेली आहे.
हं. सर, सर्व हां.
जेणेकरून हा जेणेकरून हे चार ते पाच तासामध्ये हे क- प्रक्रिया झाल्यानंतर तात्काळ आपल्याला या वाहतूक ह्याच्यातून रिलीफ मिळू शकेल.
बरं सर, एक अगदी शेवटचा प्रश्न. सर्वसामान्य प्रवाशांचा असा आरोप आहे की काल रात्री अपघात झाल्यानंतरही प्रशासनानं, म्हणजे त्या थेट तुमच्यावरती आरोप नव्हता, टोल नाक्याचे कर्मचारी असतील, तिथले अधिकारी असतील किंवा अन्य प्रशासकीय कर्मचारी असतील, त्यांच्यावरती त्यांनी असा आरोप ठेवलेला आहे की जर अशा पद्धतीनं अपघात झालेला आहे त्याची पूर्वसूचना जर प्रवाशांना दिली गेली असती तर मोठी वाहतूक कोंडी जी झाली ती टाळता आली असती. टोल नाक्यांवरती जर अनाऊन्समेंट केली गेली असती की पुढे जाऊ नका, रस्ता बंद आहे, तर प्रवाशांना जो मनस्ताप झाला तो हो झाला नसता. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, या ठिकाणी आम्ही नमूद करतो की आमचं एक पी एस सिस्टीम टोल नाका या ठिकाणी कार्यरत आहे. त्या ठिकाणी अशी कोणतीही घटना म्हणजे दुर्घटना झाल्यानंतर किंवा वाहतूक कोंडी जर बोरघाट या ठिकाणी झाली तर आम्ही तात्काळ प्रवाशांना सूचना देतो. तशी सूचना आपण चालू होती. अ, त्याचसोबत व्हॉट्सअप चॅनेल आणि त्यानंतर ब्रॉडकास्टिंग सुद्धा आम्ही मेसेज केलेले होते.
हं.
तर या अनुषंगानं प्रवाशांना आम्ही सूचना दिली होती की अशा प्रकारची वाहतूक कोंडी या ठिकाणी आहे, तर आपला प्रवास शक्यतो टाळावा किंवा आपल्याला विलंब होणार आहे, अशा स्वरूपाच्या सूचना देण्यात आल्या होत्या.
या सर सूचना तुम्ही कधीपासून सुरू केल्या होत्या? कारण की टोल नाक्यावरती मी स्वतः दीड तास अडकलेलो होतो, तिथे कोणतीही सूचना होताना दिसत नव्हती.
नाही, आम्ही
टोल कर्मचारी टोल घेत होते, कोणत्याही पद्धतीने सांगत नव्हते तुम्ही इथे जाऊ नका, प्रवास थांबवा किंवा दुसऱ्या वाट्याने फिरून जा, अशी कोणतीही पूर्वकल्पना सूचना टोल कर्मचाऱ्यांच्या वतीनं दिली गेली नव्हती. तिथे अनाउन्समेंट सुद्धा होत नव्हती.
नाही, या ठिकाणी आम्ही ऑलरेडी ते सर्वांना व्हॉट्सअप चॅनेलच्या द्वारे किंवा ब्रॉडकास्टिंगच्या मेसेजद्वारे आम्हाला आम्ही ट्रान्सपोर्ट असोसिएशन किंवा बस वगैरे यांना सुद्धा कळवण्यात आलं होतं.
हं.
त्यानुसार ती कार्यवाही चालू होती. कारण या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बरीच ट्रान्सपोर्ट असोसिएशन किंवा इतर जे ट्रॅव्हलर्स किंवा इतर जे लोक असतात त्यांचा सुद्धा समावेश हो, त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या होत्या.
धन्यवाद चिखले साहेब, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
Yes sir.
तर आपल्या सोबत होते हायवे सुरक्षेचे पोलीस उपायुक्त तानाजी चिखले, ज्यांनी आपल्याला पूर्ण या अपघातासंदर्भात माहिती दिलेली आहे आणि पूर्ण म्हणजे अपघातात अपघातग्रस्त टँकर बाजूला करून वाहतूक पूर्ण होण्यास पूर्ववत होण्यासाठी किती वेळ लागेल त्याबद्दलही त्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे.
Okay.
धन्यवाद.